राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. शिवसेनेला पन्नास वर्ष पूर्ण. मुंबईत जोरदार पाऊस, तिन्ही रेल्वे सेवा बंद, मेट्रोही उशिराने. वीस जूनची नांदेड उना एक्सप्रेस रद्द. स्मार्ट सिटी संदर्भात महापालिका घेणार दोन दिवसीय कार्यशाळा. आता बातमीपत्र विस्ताराने. तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, पण हा न्याय झालाच पाहिजे. हा हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जबरदस्त कानमंत्र उराशी बाळगून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घोडदौड करणारी शिवसेना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मराठी माणसासमोर ठेवून त्यांचा न्याय हक्कासाठी प्राणपणाने झुंजणारी बलाढ्य संघटना शिवसेना. गेल्या पन्नास वर्षापासून हिंदुस्थानात धगधगणाऱ्या शिवसेना नामक अंगार आज सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. हिंदुत्वाचा हुंकार, मराठी माणसाचा लढा आणि क्रांतीचा जणू सुवर्णाचे तेजच प्राप्त झाले आहे. आज षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिनाचा दिमाखदार सोहळा आयोजित करण्यात आला असून हजारो शिवसैनिक या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. शिवसेना प्रमुखांनी बांधलेल्या आक्रमक आणि बलाढ्य शिवसेनेचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. स्थापनेनंतर मुंबईत अल्पावधीतच रुजलेली शिवसेना हा हा म्हणता महाराष्ट्रभर पसरली. मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या महाराष्ट्रातील सर्वच मुलखात शिवसेनेची घौडदौड झाली. शिवसेनेची शाखा नाही असे एकही गाव शोधूनही सापडणार नाही असा जबरदस्त झंझावात शिवसेनेने राज्यभर निर्माण केला आहे. मुंबईसह महाराष्ट्रभर पसरलेली ही संघटना गेल्या पन्नास वर्षात एक मजबूत ताकद म्हणून पुढे आली आहे. शिवसेना काय करेल, शिवसेनेची भूमिका काय आहे हा विचार केल्याशिवाय महाराष्ट्रात कुठलाही राजकीय निर्णय होत नाही अशी जरब निर्माण झाली ती शिवसेनेच्या लढाऊ आणि आक्रमक बाण्यामुळेच. घात अपघात असो वा नैसर्गिक संकट, मदत आणि बचाव कार्यात आघाडीवर असतात ते शिवसैनिकच. संयुक्त महाराष्ट्राचा लढा आजही जिवंत ठेवला. अशा शिवसेनेला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत.
मुंबई आणि परिसरात पावसाने जोरदार धुमशान घातले असून रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूक कोलमडून पडलीये. मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि हार्बर लाईनही ठप्प झालीये. मध्यरात्री झालेल्या धोधो पावसामुळे मुंबई नगरी पाण्यात गेलीये. ठिकठिकाणी पाणी साचलंय. सायन, विद्याविहार, कुर्ला, चेंबूर, कल्याण, डोंबिवली भागात पाणी साचल्यामुळे मध्य रेल्वे ठप्प झाली आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे मध्य रेल्वेची सीएसटी ते कल्याण वाहतूक ठप्प झाली आहे. तर पश्चिम मार्गावर अंधेरी ते चर्चगेट वाहतूक ठप्प झालीय. रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची तुफान गर्दी उसळलीय. सर्व स्टेशनवर चाकरमानी अडकून पडले आहेत. वेस्टर्न हायवेही जाम झाला असून वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. मुंबईत मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे समुद्राला तीन पॉईंट चौऱ्याण्णव मीटर उंच भरती आल्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा होऊ शकला नाही. मध्यरात्रीपासून पाऊस सुरूच आहे, त्यामुळे शहरात पाणी साचलं. आज आणि उद्या मुंबईत अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मुलांना शाळेत पाठवू नका, महत्त्वाची कामे असेल तर घराबाहेर पडा, असं आवाहन मुंबई पालिका आयुक्तांनी केलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. उत्तर मध्य रेल्वेच्या भोपाळ विभागातील इटारसी स्थानकावर सिग्नल यंत्रणेमध्ये आग लागून झालेल्या बिघाडामुळे दिनांक अठरा जूनला उना हिमाचल येथून सुटणारी गाडी रद्द करण्यात आल्यामुळे दिनांक वीस जून रोजी शनिवारी हुजूर साहेब नांदेड स्थानकावरून सुटणारी नांदेड उना हिमाचल एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तसेच गाडी संख्या बारा चार शहाऐंशी श्री गंगानगर हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस तिच्या नियमित मार्गात बदल करून भोपाळ, उज्जैन, वडोदरा, जळगाव, अकोला मार्गे अठरा तासाहून अधिक उशिरा धावत आहे. त्यामुळे अठरा जून दोन हजार पंधरा रोजी हुजूर साहेब नांदेड स्थानकावरून सकाळी अकरा वाजता सुटणारी गाडी ही हुजूर साहेब नांदेड बारा चारशे पंच्याऐंशी श्री गंगानगर एक्सप्रेस ही एकोणीस जुलै दोन हजार पंधरा रोजी सकाळी सुटली आहे, अशी माहिती नेहा रत्नाकर वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक यांनी दिली आहे.
देशात स्मार्ट सिटी योजना राबविण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणात विकास होऊन कायापालट होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. स्मार्ट सिटी संदर्भात येत्या पंचवीस व सव्वीस जून रोजी असे दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात येणार असल्याची चर्चा नांदेड महापालिकेत सुरू आहे. केंद्र शासनाच्या वतीने स्मार्ट सिटी योजना लागू करण्यात येणार आहे. ही योजना लागू करण्यासंदर्भात शासनाच्या वतीने बैठका व कार्यशाळा घेण्यात येत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमध्ये ही योजना लागू होणार असून नांदेड महापालिकाही सदरील शहर समाविष्ट व्हावे यासाठी प्रयत्नशील आहे. येत्या पंचवीस व सव्वीस जून या दोन दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असल्याचे कळविण्यात आले आहे. स्मार्ट सिटी योजनेत नांदेड शहर समाविष्ट व्हावा याकरिता नांदेड महापालिका प्रयत्नशील आहे. नांदेड महापालिकेचे आयुक्त सुशील खोडवेकर हे स्मार्ट सिटी योजनेच्या बैठकी संदर्भात नुकतेच जपान दौऱ्यावर जाऊन आले होते. या अभ्यास दौऱ्यात आयुक्तांनी बैठकीत झालेली माहिती दिली. दरम्यान पंचवीस व सव्वीस जून रोजी दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात येणार असून एक लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरी व मुख्यालयी असलेली शहरे या योजनेत पात्र होण्याची शक्यता आहे. सदरील कार्यशाळेत संबंधित महापौर, आयुक्त, नगराध्यक्ष, मुख्याधिकारी यांना उपस्थित राहता येणार आहे. स्मार्ट सिटी संदर्भात बैठक होणार असल्याची चर्चा आज महापालिकेत सुरू होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शरद पवारांनी ललित मोदी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, संजय निरुपम. कोल्हापूरच्या लाचखोर महापौर तृप्ती माळवीचे महापौरपदासह नगरसेवक पद रद्द. मीरपूर वनडेत भारताचा पराभव, बांगलादेशचा भारतावर एकोणऐंशी धावांनी विजय. महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा तपास वीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करा, हायकोर्टाचे एसीबीला आदेश. निधन वार्ता शांताबाई कुलकर्णी, बाबूराव कोयलवार. आजचे वाढदिवस राहुल गांधी, विवेक पाटील, सलमान रश्द्दी, काजल अग्रवाल, समृद्धी डखणे, विश्वजित कांबळे, शिवाजीराव देशमुख, महेश शिंदे, ईशान बंग, अशोकराव बंगारे, सावन तोष्णीवाल, आनंद हटकर, मारोती कोमपलवार, सौरभ पाटील या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: विश्वास मागून मिळत नसतो, तो कमवावा लागतो. विश्वास घोंगडे, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. शिवसेनेला पन्नास वर्ष पूर्ण. मुंबईत जोरदार पाऊस, तिन्ही रेल्वे सेवा बंद, मेट्रोही उशिराने. वीस जूनची नांदेड उना एक्सप्रेस रद्द. स्मार्ट सिटी संदर्भात महापालिका घेणार दोन दिवसीय कार्यशाळा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.